हॅलो, मी मंगल सोनवणे, मंगल जनार्दन सोनवणे. माझं शाळेतलं नाव आणि माझं सासरचं नाव मंगल विष्णू क्षीरसागर. मा मी मला दोन मुलं आहे, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालं आहे, मुलगी सासरी आहे आणि माझा मुलगा आज बी कॉम करतो आहे. आज शेवटच्या वर्ष झालं आहे त्याचं, आता एम कॉमला नंबर आहे त्याचा. मी आता सध्या स्वामी समर्थ इंग्लिश स्कूलवर मावशी म्हणून काम करते.
साहेबराव वाकचौरे हे शाळेतलं नाव, माहेरचं नाव. हो, आता राधा राजाराम व्यवहारे, बोलठाण गाव. मला तीन मुली आहे. एका मुलीचं लग्न झालेले आहे. मुलगा लहान आहे, तो उशिरा झाला थोडा, आठवीला आहे मुलगा. मुलीचं बी एस सी शिक्षण झालेलं आहे दोन नंबरच्या मुलीचं. आता एक फर्स्ट इयरला आहे, लहान आहे. हाऊस वाईफ आहे. माझे मिस्टर प्रगती शेतकरी आहेत. प्रगती.
धन्यवाद राधा. राजश्री.
नमस्कार. मी तर अगोदर सर्वांचं अभिनंदन करीन की एवढे सर्व विद्यार्थी आणि गुरुजन वर्ग एवढे सर्व एकत्रित येऊन हा कार्यक्रम घेणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाहीये, परंतु आपल्या कार्यक्रमाला एवढी शोभा वाटते ना की असं वाटतं किती वेळेस कार्यक्रम व्हायला पाहिजे असा. तर माझं नाव राजश्री मुरलीधर केवट हे शाळेचं नाव होतं माझं आणि सासरचं नाव आहे माझं राजश्री प्रकाश देवरे. मला दिलेलं चिखली बुलढाणा जिल्ह्यामध्ये, परंतु मी हल्ली मुक्काम माझा संभाजीनगरला आहे, जय भवानी नगरला राहते मी. माझा मुलगा आता सध्याच्याला डी एम एल टी करतोय. मला मुलगी आठवीला आहे माझी मुलगी आता सध्याच्याला. आणि मी एक चौदा वर्षापासून एक एन जी ओमध्ये कृषी सेवक म्हणून जॉब करते, प्लस माझं शॉप आहे मॅचवेलचं.
सगळ्यांचं अभिनंदन. मी आधी आईकडचं नाव सांगते, सरला सुखदेव पवार आणि सासरचं नाव मंगल अनिल रोकडे, जिकठाण, तालुका गंगापूर. मी भातोडी लॉज लॅम्पमध्ये क्वालिटी हेड म्हणून काम करते आणि माझे मिस्टर गरवारेमध्ये आहेत. Thank you.
Hello, मी मंदा धन्नू पवार. माझं तिकडचं नाव मंदा युवराज पाटील. मी हल्ली मुक्काम संभाजीनगर. मी फोटोग्राफीचं काम करते.
वा वा वा, काहीतरी.
मी सुवर्णा लक्ष्मण पवार आणि माझ्या मिस्टरांकडचं नाव आहे शि सुवर्णा शिवाजी सोनवणे. मला एक मुलगा आहे, तो नवी वर्गात शिकतोय.
माझं माहेरचं नाव शिला किसन दळे आणि सासरचं नाव शिला कृष्णा जाधव. मला पिशोरला दिलेलं आहे. माझे मिस्टर शिक्षक आहे, दोन मुलं आहे. एक एम बी बी एस करतो आणि एक बी फार्मसी करतो.
इंदू कृष्णा सवाई. मी स- अं, मला दिलेलं विटखेडा आणि आता सध्या मी कळवण कळवणला राहते, नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि माझा एक मुलगा आणि मुलगी आहे, सोळा वर्षानंतर झालेली आहे. ते पाचवी क्लासमध्ये शिकताय. ते माझ्यासोबत पण आलेले आहे. मी हाऊस वाईफ आहे, घरीच असते.
कौशल्या दापके.
माझं नाव कौशल्या विष्णू दापके. मला दिलेलं आहे अंधारीला. आणि सरला बनकर आणि मी दोघी जावा आहे. त्या मोठ्या आहे माझ्यापेक्षा, मी सरला नाव घेते त्यांचं. आमच्या जाऊबाईंना इतकी आवड लागलेली आहे की दोघी म्हणजे दोघी एका क्लासमध्ये शिकल्या, सोबत लग्न झाले आणि देवानं मुलं पण सोबत दिले आम्हाला. <laughs> त्यांचा मुलगा मुंबईला जॉबला लागला, माझी मुलगी पुण्याला जॉब करते सॉफ्टवेअर इंजिनियरमध्ये. येते ती पण आता पाच दहा मिनिटात येणार आहे इथं आमचा कार्यक्रम बघण्यासाठी येते. आणि कापड दुकान आहे, शेती व्यवसाय आहे, सगळं व्यवस्थित आहे. पाच जण आमचे जाऊ भाया देर, आमचे पाच जणांचं एकत्र कुटुंब आहे. सगळे मुलं आमचे मोठे भाई औरंगाबादला लेखा अधिकारी त्यांच्याकडे शिकताय. धन्यवाद.
सरला नामदेव बनकर आणि सरला बाबूराव गोरे हे सासरचं आहे. हां, हो हो. मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे. एक मुलगा मुंबईला जॉबला आहे आणि एक अ, औरंगाबादला आहे. एक मुलगी पण एक सोबत येईल हा. आणि शेती व्यवसाय चालू आहे. कपड्याची दुकान आहे बरं का आमच्याकडं, प्रियंका साडी सेंटर. हा, राहणार राहणार अंधारी. आता एवढा परिचय दिल्याबद्दल तुम्ही आमच्या घरी कोण येणार आहे ते नवर बोट करा.
माझं नाव माहेरचं अरुणा बन अरुणा बनकर आहे आणि म- सासरचं नाव गणेश अरुणा गणेश गोल्हार आहे. हां. शेती व्यवसाय करते मी. मुलं एक अकरावीचं ॲडमिशन घेतलेलं आहे, एक मुलगा आहे, दोन मुली आहे. मुली सासरी जायले गोळेगाव.